नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरला मैदानात पाहण्याची उत्सुकता आपल्यापैकी सर्वांनाच लागलेली असते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, येत्या तीन मेला भोर येथे श्री वेताळबाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, या भोर मैदानाची प्रवेश फी ही हजार रुपये इतके आकारण्यात आले आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिके एक लाख रुपये, द्वितीय पंच्याहत्तर हजार, तृतीय पंचावन्न हजार, चतुर्थ चव्वेचाळीस हजार, पंचम तेहतीस हजार, सहावं बावीस हजार आणि सातवे अकरा हजार इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान स्थळ नवलाई मंदिर, रामबाग रोड, भोर येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या भोर मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही एस टी सी लाईव्हवरती पाहू शकता. तसेच मित्रांनो, या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर या भोर मैदानात कमबॅक करताना पाहायला मिळेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, या भोर मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा नक्की कोण असणार आहे याच्यावरती मी लवकरच खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येत आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.